नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहे मृगबहाराच्या तयारीबद्दल. तर आता हे जे झाड आहे तुमच्यासमोर जे झाड आहे, ह्या झाडाची प्रकृती बघा, काळी पडलेली, पानाचा कलर पिवळसर आहे, म्हणजे असं मरगळ आली झाडामध्ये. हे झाड पण बघा. आता अशा झाडांमध्ये आपल्याला मृगबहार धरायचं आहे तर ह्याची आपल्यापाशी राहिलं आहे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल तीन महिने. ह्या तीन महिन्यामध्ये याचे संगोपन कसं करायला पाहिजे जेणेकरून हे झाड पुढचा मृगबहार देण्यासाठी उपलब्ध आपल्याला होईल. तरीही तेवढ्या प्रमाणात हे उपलब्ध होणार नाही. अशा झाडांकडे त्याच्या प्रकृतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे ह्याला ताण बसलाच पाहिजे आणि बाग फुटलाच पाहिजे, असं झाड फुटलंच पाहिजे असा हट्ट शेतकऱ्यांनी धरू नये, नाहीतर ते त्या झाडावर बेतलं जाते, म्हणजे झाड मरण्याची शक्यता असते. तर आपण आता याला काय करणार आहे की इथे बघा, आता हे जे चर केलेली अशी असं इथे खत भरून घेणार आहे दोन साईडनी आणि तशी त्याला ठिबक येणार आहे. फ्लोचं पाणी तर आहेच याला, त्याच्यामुळं होईल काय की न्यूट्रिशन प्रॉपर मिळेल, याला नवती वगैरे फ्रेश फुटेल आणि नवीन काळी स्टोरेज वाढेल. आणि स्टोरेज वाढलं की थोड्या प्रमाणात का होईना एक कॅरेट किंवा त्याच्यापेक्षा दीड कॅरेटपर्यंत माल याला लागेल आणि ते घेता घेता आपल्याला पुढच्या वर्षी या झाडाची प्रकृती पूर्ण सुधारायची. आणि दुसरं आता इकडे बघू शकता, तर इकडचे झाडं यांचे चांगले दिसते, म्हणजे असं काही नाही की सगळे झाडं यांचे असे आहे. हे झाड आपण शंभर टक्के चांगल्या पद्धतीने फोडू शकतो. काडीचं स्टोरेज अजून वाढत आहे आणि अजून आपल्यापाशी दोन महिन्याचा अवधी जो आहे त्याच्यामध्ये आपण वाढून घेणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी आत्तापासून त्याच्या स्टोरेजवर काडीची संख्या किती आहे, म्हणजे फळकाडींची संख्या किती आहे, ती कशी वाढवता येईल, त्याच्यामध्ये ताकद कशी येत असते, तर ह्याची तयारी हे जे आता तुम्हाला मागे मी सांगितलं तर खत वगैरे भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चर करायची. याच्यामध्ये आपण एक किलोच्या आसपास खत देणार आहे, याच्यामध्ये एक किलोच्या आसपास देणार आहे आणि मग ते झाकून आपण त्याच्यावर पाणी फोडणार आहे. मग आता फेब्रुवारी आणि मार्च दोन महिन्यामध्ये हे लागू होईल. ह्या झाडाला त्याचं परिपूर्ण ताक परिपूर्ण ताकद मिळेल आणि पुढच्या जूनला हा तानावर जाऊन बाग फुटायच्या तयारीला लागेल. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनी तयारी करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला मृगबहार फुटायला अडचण येणार नाही. बरेच शेतकरी सांगतात की मृगबहार फुटत नाही, ताण व्यवस्थित बसत नाही. तानाच्या विषयावर आपण पुढं बोलूया, पण सध्या आपल्याला याच्या स्टोरेज आणि ताकदीवर बोलायचं आहे. ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे, क्रिया करा. आणि काही याचे स्प्रे असतात, झाडाची कंडिशन बघून आपल्याला स्टोरेजचे स्प्रे पण घ्यावं लागतात, तर ते पण मी तुम्हाला सांगत जाईल पुढे इथून पुढं. आणि ज्यांना असा प्रॉपर सल्ला घ्यायचा असेल की जेणेकरून बाबा आपलं झाडाची कंडिशन बघून, आपल्या जमिनी जमीन पाण्याचं नियोजन बघून मी तुम्हाला सल्ला दिला पाहिजे, तर त्याच्यासाठी मला तुमच्या शा बागेमध्ये एकदा येणं गरजेचं आहे. तर एकदा येऊन त्याची पहा सर्व सर्व पाहणी करून मी तुम्हाला योग्य असा सल्ला देऊ शकतो. तसा मी तुम्हाला याच्यातून तुम्ही जेवढी माहिती घ्यायची तेवढी तुम्ही घेऊ शकता आणि अशा करा प्रकारे ॲप्लिकेशन करून करू शकता. इथून पुढचं पण मी सांगत असतो. पण काय असते का ते जे झाडाची कंडिशन फोटो आणि व्हिडिओपेक्षा प्रॉपर ही बागेत आल्यावर कळते. तर अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर ते फेल होत नाही. त्याच्यामुळं ज्यांना असं गरज वाटत असेल की आपल्या बागेत येऊन आपण, मी आता जिथे जिथे बोलवणं जा येतात सर्वीकडे येत असतो. आता पुढच्या एक दोन ते तीन दिवसामध्ये मी विदर्भ एरियामध्ये आहे, म्हणजे बुलढाणा, परतवाडा, मोर्शी, अमरावती या साईडमध्ये आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना असं वाटत असेल व्हिजिटची गरज आहे किंवा आपण यांची एक व्हिजिट घ्यायची, तर त्यांनी मला कॉल करून ती व्हिजिटचा शेड्यूल करू शकता. धन्यवाद. एक अजून एक सांगायचं आहे म्हणजे मी सहा, सात, आठ या तीन दिवस अमरावती, नागपूर या एरियामध्ये आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना वाटत असेल की यांना एकदा बागेत बोलून आपण प्रॉपर सल्ला घेतला पाहिजे, तर त्यांनी मला कॉल करून अपॉइंटमेंट फिक्स करू शकता, जेणेकरून तुम्हाला ही योग्य सल्ला मिळेल. धन्यवाद.